कन्नड तालुक्यातील पिशोर खांडी येथे रविवारी मध्यरात्री झालेल्या भीषण अपघातात 6 ऊसतोड कामगारांचा जागीच मृत्यू झाला, तर 11 जण गंभीर जखमी झाले आहेत. या दुर्घटनेनंतर मृतांच्या कुटुंबियांना कोणतीही तातडीची शासकीय मदत मिळाली नसल्याने विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात तीव्र नाराजी व्यक्त केली. हा अपघात ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रकच्या उलटण्यामुळे झाला. ट्रकमध्ये कामगार बसले होते, मात्र अचानक गाडीवरील नियंत्रण सुटल्याने तो पलटी झाला. या घटनेत 6 मजूर जागीच ठार झाले, तर इतर 11 जण गंभीररित्या जखमी झाले. अपघातानंतर प्रशासनाने तातडीने मदतकार्य सुरू केले असले तरी मृतांच्या कुटुंबियांना कोणतीही आर्थिक मदत मिळाली नाही. यावर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात सरकारला धारेवर धरले. अपघातानंतर एवढे तास उलटले तरी मृतांच्या नातेवाईकांना कोणतीही शासकीय मदत का मिळाली नाही, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. या अपघातामुळे ऊसतोड कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. ऊसतोड मजूर अत्यंत कठीण परिस्थितीत काम करतात आणि अशा दुर्घटनांमध्ये त्यांचे प्राण जातात. त्यामुळे या घटनेनंतर मजुरांसाठी सुरक्षाविषयक उपाययोजना करण्याची मागणीही जोर धरू लागली आहे. या अपघातानंतर प्रशासन कोणती उपाययोजना करणार आणि मृतांच्या कुटुंबियांना मदत कधी मिळणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.
मी आपला आभार मानतो. मी 93 अन्वयी सूचना मांडलेली आहे.
त्याला जातो नंतर पुण्याला
काल रात्री म्हणजे परवा सकाळच्या वेळेस संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पिशोर कन्नड
त्यावेळी मांडता येईल. सर, अगोदर औचित्य घ्यायचं, लक्षवेधी घ्यायचं औचित्य.
हा राज्य महामार्ग आहे. या मार्गावर एक खांडी आहे, रस्त्यानं चढ आणि उतार आहे तिथं मोठ्या प्रमाणात. एक ऊसाने भरलेली ट्रक जात असताना त्याच्यावर काही लोक ऊसतोड कामगार बसलेले होते सभापती महोदय, आणि या ठिकाणी ही ऊसाने भरलेली मालमोटार त्याच ठिकाणी पलटी होऊन भीषण अपघातात झालेला आहे सभापती महोदय. याच्यात 6 ऊसतोड कामगारांचा मृत्यू झालेला आहे, 11 जण गंभीर झालेले आहेत.
शासनाने निवेदन करावे.
मृत्यू झालेले कामगारांचं नाव आहे किसन राठोड, मनोज चव्हाण, कृष्णा राठोड, मिथुन चव्हाण, विनोद चव्हाण, ज्ञानेश्वर चव्हाण. सर्व हे कन्नड तालुक्यातील सातकुंड आणि बिलखेडा गावचे आहेत. सभापती महोदय, अपघात झाला पण या ठिकाणी प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे मला वाटतं हे जास्त मृत्यू झालेले आहेत. कारण वाहतूक हा व्यवस्था असला तरी हे घडल्यानंतर इथले SDM असेल, तहसीलदार असेल,
माहितीसाठी पाठवलं त्यांनी.
यांनी या कामगारांना ताबडतोब संभाजीनगर किंवा चाळीसगाव सुद्धा इथून जवळ आहे
विचारून गेलं म्हणून सांगावं लागेल.
या ठिकाणी जर हलवलं असतं तर मला असं वाटतं बऱ्याच कामगारांचा जीव वाचला असता.
11ची आहे.
बऱ्याच कामगारांना मृत्यू झाल्यानंतर सुद्धा प्रशासनाची मदत सभापती महोदय पोहोचलेली नाही.
नंतर 10ची.
SDM असेल, तहसीलदार असेल, कोणाचीही मदत पोहोचलेली नाही सभापती महोदय.
नंतर 10ची.
मी या 93च्या सूचनेच्या माध्यमातून अजून जे जखमी आहे यांच्यावर प्रभावी उपचार ताबडतोब झाले पाहिजे आणि या कुटुंबियांना आर्थिक मदत किंवा नुकसान भरपाई देण्याबाबत शासनाने पावलं उचलावे अशा प्रकारची सूचना आपल्याला मी आपल्या मार्फत सरकारला देतो.
माननीय विरोधी पक्षनेत्यांनी.
India news TV 24 करिता गोरख पाटील, कन्नड, संभाजीनगर.